ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. एक महत्त्वाची बातमी, ठाकरे पवार कुटुंबीय आज एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. शरद पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं दोन कुटुंब एकत्र आलेले आहेत आणि सिल्वर ओक या निवासस्थानी या दोन कुटुंबियांची चर्चा सुरू आहे आणि त्यांची भेट होतीये. खरं तर ठाकरे आणि पवार कुटुंबियांचा स्नेह जुना आहे, त्यांचं नातं जुनं आहे, पण यावेळेसचं भेटणं हे खूप वेगळं आहे. त्याचं कारण आहे की दोन वेगळ्या पक्षात असले तरी आता यावेळेस ते सत्तेत एकत्र आहेत. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. सागर, कौटुंबिक नातं सुद्धा आता फुलताना दिसतंय आणि दृढ होताना दिसतंय.
विलास, ठाकरे आणि पवार हे परिवार दोन्ही एकत्रित स्नेह आधीपासून आहे. आता तो सत्तेच्या निमित्तानं खुल्या पद्धतीने एकत्रित आलेला दिसून येतोय. आज शरद पवार यांच्या वाढदिवसाचे निमित्त करत मुख्यमंत्री उद्धव ठाकरे संपूर्ण कुटुंबासह सिल्वर ओकवर पोहोचले आहेत. त्यांनी अभिष्ट चिंतन केलेलं आहे. विशेष म्हणजे ठाकरे परिवारांबरोबर पवारांचे देखील शरद पवारांच्या पत्नी तसंच सुप्रिया सुळे, सदानंद सुळे तसंच सुप्रिया सुळे यांची मुलं देखील इथं दिसून या फोटोमध्ये दिसून येत आहेत. खूप एक वेगळी गोष्ट आहे की आतापर्यंत बाळासाहेब आणि शरद पवार यांची मैत्री होती, पण त्या राजकीय पक्ष वेगळे होते आणि खुल्या पद्धतीने थेट इतके एकत्रित कधीही आलेले नव्हते जास्त. पण आज मात्र वाढदिवसाच्या निमित्तानं एकत्रित आले आणि विशेष म्हणजे या फोटोमध्ये अजित पवार देखील दिसत आहेत. हे फार मोठी गोष्ट आहे, कारण की अजित पवारांनी जी भूमिका घेतली होती कदाचित आता या फोटोच्या माध्यमातून हे सर्वजण एकत्रित आहेत हे परत एकदा सांगण्याचा प्रयत्न देखील झालेला आहे असं दिसून येतं.
नक्कीच. आणि या कुटुंबाचा हा जो फोटो आहे तो फॅमिली फोटो तो निश्चितपणे या दोन्ही पक्षातल्या कार्यकर्त्यांसाठी खूप आनंदाचा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. शरद पवार यांचा आज 80वा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं उद्धव ठाकरे हे शुभेच्छा देण्यासाठी सिल्वर ओक या निवासस्थानी पोहोचले. सहकुटुंब ते पोहोचले आणि पवार ठाकरे कुटुंब, महाराष्ट्राच्या राजकारणातले हे दोन दिग्गज कुटुंबीय आज एकत्र येऊन शरद पवार यांचा वाढदिवस साजरा करतायत. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.